नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. 1 कोटी कर्मचाऱ्यांच्या पगारात उद्या हजारोंची होणार वाढ. नेमके काय आहे कारण आणि किती वाढणार पगार? चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. नोकरदार वर्गासाठी वेतन संदर्भात एक अत्यंत महत्त्वाची अपडेट समोर येत आहे. सरकारच्या नव्या टॅक्स धोरणानुसार आता 1 लाख मासिक पगार असणाऱ्या नोकरदारांना कोणताही टॅक्स द्यावा लागणार नाही. यापूर्वी म्हणजेच 2024-25 या आर्थिक वर्षात 7 लाख रुपयापर्यंतच्या उत्पन्नावर आयकर घेतला जात नव्हता. मात्र आता 2025-26 या आर्थिक वर्षात ही मर्यादा 12 लाख रुपये करण्यात आलेली आहे. म्हणजे ज्या कर्मचाऱ्यांना आता 1 लाख रुपये महिना पगार आहे, त्यांना एप्रिलचा पगार हा आता पूर्णपणे मिळणार आहे. त्यात कोणतीही कपात होणार नाही. या निर्णयामुळे उद्या 1 मे रोजी देशभरातले 1 कोटी नोकरदारांना पगार वाढणार आहे. नव्या टॅक्स धोरणानुसार सरकारने 25-26 या नव्या आर्थिक वर्षापासून 12 लाखापर्यंतचे उत्पन्न टॅक्स फ्री केले आहे. म्हणजेच आता एप्रिल महिन्यापासून ज्यांना 1 लाख रुपये पगार आहे, त्यांना कोणताही टॅक्स द्यावा लागणार नाही. कर्मचाऱ्यांच्या पगारातून 5958 रुपये कपात केले जात होते. मात्र आता एप्रिल महिन्याचा 1 मे रोजी येणाऱ्या पगारात ही कपात केली जाणार नाही. त्यामुळे याचा फायदा भारतातील सुमारे 1 कोटी मध्यमवर्गीय नोकरदारांनाही होणार आहे.